नमस्कार मित्रांनो, वैष्णवी कुणासोबत चॅट करायची ती व्यक्ती कोण? आरोपीच्या वकिलांनी सगळं सांगितलं. धक्कादायक माहिती आपल्या समोर आली आहेत. काय आहे ही वैष्णवीची कहाणी, आपण परत एकदा आपल्या चॅनलवरती घेऊन आलो आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात नवे धक्कादायक खुलासे होत आहेत. या प्रकरणी आज कोर्टाने सुनावणी झाली आहे. तसेच यातील आरोपीचे पोलीस कोठडी वाढवण्यात आले आहे. तर दुसरीकडे सुनावणी दरम्यान राजेंद्र हगवणे यांचे वकील विपुल दुशिंग यांनी धक्कादायक दावे केले आहेत आणि ते काय आहे दावे, कोणते आहेत हे आपण सविस्तर बघून घेऊया. यामुळे आता वैष्णवी हगवणेच्या चारित्र्यावर चर्चा होत आहे. तिने दुसऱ्या कुणामुळे आत्महत्या केली असा दावा करण्यात आला आहे. याबाबत वकिलांनी तो व्यक्ती कोण आहेत याची माहिती दिली आहे. पोलिसांनी न्यायालयाला रिमांडमधून अनेक मुद्दे दिले आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांनी लता आणि करिश्मा यांचे मोबाईल गायब केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहेत. या मोबाईलमध्ये शशांक हगवणे आणि वैष्णवी हगवणे यांच्यातील चॅट्स तसेच मारहाणीचे व्हिडिओ किंवा इतर पुरावे असण्याची शक्यता आहे. निलेश चव्हाण आणि करिश्मा हगवणे हे वैष्णवीला सतत मानसिक त्रास देत होते असे पोलिसांनी न्यायालयात स्पष्ट केले आहे. निलेश चव्हाण फरार असून राज्यभर आणि देशभर शोध सुरू आहेत. लता, करिश्मा, सुशील यांचे मोबाईल शोधून जप्त करायचे आहेत. निलेश आणि सुशील यांचे व्हॉट्सअपवरती चॅट देखील तपासात महत्वाचे आहेत. या माध्यमातून मारहाण, धमकी, मानसिक त्रासचे स्पष्ट पुरावे पोलिसांना मिळू शकतात. सर्व आरोपींनी खासगी बँकेत सोने गहाण ठेवले असल्याचे उघडकीस झाले आहे. नेमकी ते कर्ज कुणाच्या नावावर आहेत, पैसे कुणाच्या खात्यावर गेले हे शोधणं आवश्यक आहे. त्यामुळे आरोपींचे बँक खाते आणि लॉकर गोठवण्यात आले आहेत अशी माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. तर आरोपीचे वकील यांनी कोर्टात एक अजब दावा केला आहे. त्यामुळे आता खळबळ उडाली आहे. त्यांनी कोर्टात सांगितले की वैष्णवी दुसऱ्या व्यक्तीशी चॅट करत होती, त्याची माहिती आम्हाला हवी आहे. चॅट करणाऱ्या व्यक्तीने त्रास दिला असावा म्हणून तिने आत्महत्या केली असावी असा दावा त्यांनी कोर्टात केला आहे. या दाव्यावर बोलताना आरोपीच्या वकिलांनी त्या व्यक्तीविषयी माहिती दिली आहे. राजेंद्र हगवणे यांचे वकील विपुल दुशिंग म्हणाले की हगवणे यांनी दिलेले महत्वाचे पुरावे यावरती मी युक्तिवाद केला आहे. पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये, कोणाचे चारित्र्य हन होईल असा युक्तिवाद आम्ही केला नाही. वैष्णवीला आत्महत्या करायला हगवण्यांनी भाग पाडलं नाही. ज्या व्यक्तीशी ती चॅट करत होती त्या व्यक्तीचा साखरपुडा 18 तारखेला झाला आहे. त्या व्यक्ती संदर्भात आम्ही माहिती पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी त्याचा शोध घ्यावा अशी धक्कादायक माहिती त्यांनी सांगितली आहे. ते पुढे म्हणाले की गहाण ठेवलेले ते सोनं कुठल्या बँकेत आहेत हे हगवणे यांनी आधीच सांगितलं आहे. ते उद्योजक आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी सोनं बँकेत गहाण ठेवलं. वैष्णवीने तिच्या वडिलांकडे तिचा हक्क सोडपत्र आधीच दिलेलं आहे. तेव्हा हगवणे यांनी पूर्ण मदत वैष्णवीच्या आईवडिलांना केली होती. आम्ही सुप्रीम कोर्टाचा न्याय निवडा कोर्टासमोर दिला आहे. वैष्णवीच्या जाण्याचा जेवढा दुःख कसपटे यांना झाला तेवढाच दुःख आम्हालाही झाला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.